नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला खळखळून हसवणारा प्रसिद्ध मराठमोळा अभिनेता म्हणून अभिनेता भूषण कडूला ओळखलं जातं. एकेकाळी विनोदाचे अचूक टायमिंग साधत या अभिनेत्याने रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. मात्र मध्यंतरीच्या काळात भूषण कडू हा सिनेविश्वापासून दुरावला होता. वैयक्तिक आयुष्यात त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. भूषण कडूच्या पत्नीचे लॉकडाऊनच्या काळात निधन झाले, यामुळे तो प्रचंड खचला आणि अशातच कोविडच्या काळात काम मिळत नसल्याने त्याच्या जवळचे पैसेही संपले. परिणामी आर्थिक संकटामुळे त्याला अत्यंत कठीण प्रसंगाचा सामना करावा लागला. त्याला लहान मुलगा सुद्धा आहे. भूषणने तेव्हा ज्यांच्याकडून आर्थिक मदत घेतली होती त्यांनी नंतर त्याला प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली. भूषणला वेळेत पैसे देता आले नाहीत म्हणून त्याला किडनॅप देखील करण्यात आलं होतं. तीन दिवस त्याला जीव जाईपर्यंत मारायलाही सांगितलं होतं. आणि याबाबतचाच धक्कादायक खुलासा अभिनेता भूषण कडूने आता नुकताच दिलेल्या मुलाखतीमध्ये केला आहे. अभिनेता भूषण कडू म्हणाला की लोकांचं कर्ज असल्याने वसुली करणारे लोक माझ्या सेटवर यायचे, नाटकाचे प्रयोग सुरू असायचे तिथेही ते वसुली करायला यायचे. एवढेच नाही तर त्यांनी मला किडनॅप सुद्धा केलं होतं. पुण्यामध्ये मला तीन दिवस किडनॅप करून ठेवण्यात आलं होतं. ज्या माणसाने माझी सुपारी दिली होती त्याने सांगितलं होतं की त्याला मरेपर्यंत मारत राहा, पण ज्याने मला किडनॅप केलं होतं त्या गुंडांनी मला मारलं नाही. तो हाताने आवाज काढायचा आणि समोरच्याला सांगायचा की त्याला मारतोय आम्ही, कारण तो मला भूषण कडू म्हणून ओळखत होता. तसेच तो किडनॅपर मला म्हणाला, सर मी तुम्हाला मारू शकत नाही, मी तुमचं काम बघतो, माझी मुलंही तुमचं काम पाहतात, मी तुम्हाला मारणार नाही. तीन दिवस मला किडनॅप करून ठेवलं होता, मात्र त्यानंतर त्यांनी मला सोडून दिलं. असा धक्कादायक खुलासा अभिनेता भूषण कडूने केला आहे. त्यामुळे त्याचा हा खुलासा सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे.